नमस्कार, Swadisht Flavour चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. कांदा टोमॅटोची करी खाऊन बोर झाले आहात तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत अगदी वेगळी अफगाण करीची रेसिपी विथ इंडियन टच. यामध्ये नाही आपल्याला ऑनियनला जास्त ब्राऊन करण्याची आवश्यकता आहे आणि नाही आपण यामध्ये टोमॅटो वापरणार आहोत. तर ही झकास रेसिपी आपण लगेचच बनवायला सुरुवात करूया. ही रेसिपी खूप इझी आहे आणि मित्रांनो, ही बनवतानाही खूप मजा येणार आहे. चला तर मग सुरुवात करूया अफगाण एग करीची रेसिपी विथ इंडियन. तर एग करी बनवण्याकरता मित्रांनो, आपण सगळ्यात आधी कांद्याला स्लाइसमध्ये कापून घेऊ. कांदे असे सुटसुटीत झाले तर बस या स्टेजलाच लगेच आपण आले लसूण आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या यामध्ये घालून घेऊ. आणि हे आले लसूण आणि मिरचीचे कच्चेपण जात नाही तोपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. आणि ह्या पॉइंटला जेव्हा माझी बायको हे फ्राय करत होती त्यावेळेला एकदम वेगळाच सुगंध येत होता की जो एक्सप्लेन करणं थोडं कठीणच आहे. मित्रांनो, कांद्याला जास्त ब्राऊन करू नका, नाहीतर टेस्ट येणार नाही. आता लगेचच हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून त्यामध्ये काही भिजवलेले काजू ॲड केले आणि याची मस्त एक फाईन पेस्ट तयार करून घेतली. आणि मित्रांनो, हे वाटण वाटताना त्यामध्ये जास्त पाणी टाकू नका, नाहीतर ते पाणी आटवता आटवता तुमचा गॅस देखील संपू शकतो. आता इथे आपण एग्सना डिझायनर कट मारून घेऊ. तुम्ही आमच्यासारख्या क्रॉस कट देखील मारू शकता. आणि जर आपण एग्सना थोडं फ्राय केलं ना तर याचा स्वाद खूप सुंदर येतो. आणि ते करण्याकरता एका पॅनमध्ये आपण थोडेसं ऑइल घेऊन त्यामध्ये एग्स टाकून मस्त गोल्डन फ्राय करून घेऊ. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपल्या एग्सला थोडासा गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये थोडीशी हळदी पावडर आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून त्याला मस्त कोट करून घेऊ. त्याचबरोबर यावर थोडीशी ब्लॅक पेपर आणि कसुरी मेथी टाकू. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपले एग्स मस्त कोटेड गोल्डन ब्राऊन असे झालेले आहेत.
आता मित्रांनो, त्याच पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये थोडेसे खडे मसाले ॲड करू. खडे मसाले जसे की दालचिनी, जिरे, छोटी इलायची, काळी मिरची एवढे मसाले पुरेसे आहेत. या आता आपण ती जी ऑनियनची पेस्ट बनवून घेतली होती ती टाकू आणि मस्त फ्राय करून घेऊ. यावेळेला तुम्ही थोडेसे पाणी देखील ॲड करू शकता, जेणेकरून आता ह्या वेळेला जर तुम्ही काही ॲसिडिक पदार्थ यामध्ये टाकला जसं की दही वगैरे, तर तुम्ही ह्या ग्रेव्हीची कुकिंग इथेच थांबवाल, तर ते आता टाकू नका. तर मित्रांनो, लक्षात ठेवा की ग्रेव्ही जरा पण खाली लागणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, नाहीतर ग्रेव्हीची टेस्ट चेंज होईल. जेव्हा ग्रेव्ही तेल सोडेल तेव्हा आपण यामध्ये पावडर मसाले टाकून घेऊ, जसे की हळद, लाल मिरची पावडर, धनिया पावडर. आता तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मसाल्याने मस्त तेल सोडले आहे. या स्टेजला आपण यामध्ये दही टाकून ते मस्त मिक्स करून फ्राय करून घेऊ. आणि जर आपल्याला वाटत असेल एकदम रेस्टॉरंट टाईप ग्रेव्ही व्हायला हवी तर यामध्ये थोडेसे फ्रेश क्रीम तुम्ही ॲड करू शकता. आता या स्टेजला आपण गोल्डन ब्राऊन केलेले एग्स यामध्ये ॲड करू आणि मसाला त्याला चांगला कोट होईल याची काळजी घेऊ. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून ग्रेव्ही आणि एग्स मस्त मिक्स करून घेऊ. आता यावरती झाकण ठेवून लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं याला शिजवून द्या. तर मित्रांनो, तुमची ही वेगळी अशी अमेझिंग अफगाणी एगची रेसिपी रेडी आहे आणि याची मला खात्री आहे जेव्हा तुम्ही ही तुमच्या घरी बनवाल तेव्हा तुमच्या घरच्यांनाही ही रेसिपी खूप आवडेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडत असतील आणि अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला जर बघायच्या असतील तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.